नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं काव्यमनच्या आजच्या या नवीन भागात खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे आणि सर्वत्र खूप आनंदाचं, उत्साहाचं वातावरण एकंदरीत पसरलेलंच असतं. नद्या, धबधबे वाहत असतात, पानं फुलं बहरत असतात, सण समारंभ चालू होतात. त्यामुळे एकूणच स्त्रिया आणि लहान मुले खूप उत्साहात असतात, भक्तिभावनेचं वातावरण सुद्धा असतं. तर अशा या एकंदरीत सुंदर वातावरणाचं दर्शन घडवणारी आजची कविता मी तुम्हाला ऐकवणार आहे. श्रावण म्हटला की मला माहिती आहे आपल्या सगळ्यांना बालकवींची श्रावण मासी हर्ष मानसी ही कविता आठवते. पण आज जी मी कविता तुम्हाला ऐकवते ती ba. bha. borkar यांनी लिहिलेली कविता आहे आणि कवितेचं नावच मुळी श्रावणदर्शन आहे. आनंद भैरवी या त्यांच्या पुस्तकातली ही कविता आहे आणि खूप मोठी कविता आहे, त्याच्यामुळे पाठ करणं तर शक्य नाही, पण गरज असेल तिथे मी तुम्हाला अर्थ सांगत जाईन, म्हणजे खूपच मोठी कविता असं वाटणार नाही. तर कवितेचं नाव आहे श्रावणदर्शन आणि कवी आहेत ba. bha. borkar. गिरीदरीतून झरे नवे हे हिरे उसळती निळे, गिरीदरीतून झरे नवे हे हिरे उसळती निळे, ढगाढगातून अनपाऱ्यापरी ऊन गळे कोवळे. इथे धबधब्यांमध्ये वाहणाऱ्या पाण्याच्या थेंबांना सुद्धा हिऱ्याची उपमा दिली आहे. गिरीदरीतून झरे नवे हे हिरे उसळती निळे, ढगाढगातून अनपाऱ्यापरी ऊन गळे कोवळे. उदंड पाणी जिकडे तिकडे पाच फुले मोहरे, सगळीकडे पानं फुलं भरत असतात. उदंड पाणी जिकडे तिकडे पाच फुले मोहरे, सुखे जडावुनी चढण उतरती सुस्त गुरे वासरे. त्रिदोष शामक श्वास सोडिती मुनिसम वनौषधी, त्रिदोष शामक श्वास सोडिती मुनिसम वनौषधी, कुंकुम चर्चुनी देव माऊल्या न कळे आल्या कधी. वनौषधांची सुद्धा उपलब्धी या मासामध्ये भरपूर प्रमाणात आढळते आणि हीच फुलं पानं देवाला चढवण्यासाठी भरपूर सारी गर्दी मंदिरांमध्ये होत असते. एरवी म्हणजे इतकी लोक दिसत नाहीत कदाचित, पण श्रावण मासामध्ये भक्तिभावनेला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून ही भरलेली पानं फुलं देवाला देवघरात चढवण्यासाठी मंदिरांमध्ये खूप गर्दी सुद्धा आढळते. आणि ही गर्दी अचानक कुठून येते असा प्रश्न थोडाफार कवी borkar इथे करतात. त्रिदोष शामक श्वास सोडिती मुनिसम वनौषधी, कुंकुम चर्चुनी देव माऊल्या न कळे आल्या कधी. ऋषी कुणी मंडूक संपवुनी उपनिषदाची रुचा, ऋषी कुणी मंडूक संपवुनी उपनिषदाची रुचा, रविकिरणांचे भस्म लावूनी उभवित बसला त्वचा. हवेत फिरते कुणी पाखरू घुमत भिंगरी परी, हवेत फिरते कुणी पाखरू घुमत भिंगरी परी, वरख रुपेरी लावणी झुलती सुमने दुर्भांकुरी.
फुलवी पत्री सुख सर्वत्री जीवन गात्री स्फुरे. फुलवी पत्री सुख सर्वत्री जीवन गात्री स्फुरे, कुरणातुनी जल तुडवित उडवित बागडती लेकरे. सगळीकडे खूप आनंदाचं, उत्साहाचं एकंदरीत वातावरण असतं. जसं मी आधी उल्लेख केला की सण समारंभ सुद्धा या मासापासून चालू होतात किंवा या मासातच अनेक सण असतात, म्हणून लहान मुलं सुद्धा इतकी उत्साहात असतात, स्त्रिया उत्साहात असतात. फुलवी पत्री सुख सर्वत्री जीवन गात्री स्फुरे, कुरणातुनी जल तुडवित बागडती लेकरे. पुढल्या दोन ओळी फार सुंदर आहेत. सुरमा अत्तर घालून हिंडे वारा स्वप्नामधी. सुरमा अत्तर घालून हिंडे वारा स्वप्नामधी, परीन ओढा धुंदीतच ही गात चालली नदी. इथे कवी असं सुचवत आहेत की ती वाहणारी नदी आहे ती सुद्धा इतकी आनंदात असते, इतकी उत्साहात असते की जणू ती शृंगार करून स्वतः आपल्या सौंदर्याचा आनंद घेत असते. सुरमा म्हणजे काजळ, अत्तर घालून हिंडे वारा स्वप्नामधी, परीन ओढा धुंदीतच ही गात चालली नदी. सालंकृत हिरव्या हातावर गोंजारित पारवा. सालंकृत हिरव्या हातावर गोंजारित पारवा, वनदेवी पंखातून पळवी काय वदा आठवा. वनदेवी आणि हे जे उडणारे पक्षी आहेत ते काहीतरी वेगळं सांगायचा प्रयत्न करतायत का, तुम्हाला ते कळतंय का, असं कवी ते विचारतायत. सालंकृत हिरव्या हातावर गोंजारित पारवा, वनदेवी पंखातून पळवी काय वदा आठवा. वडील धाऱ्या पोथी कीर्तन घरोघरी मंदिरी. वडील धाऱ्या पोथी कीर्तन घरोघरी मंदिरी, सणसे दिन हे क्रमू सुखाने आपण उघड्यावरी. विसरू खंती पाया पुढती प्राजक्ताचे सडे. या शेवटच्या चार ओळी फार सुंदर आहेत. विसरू खंती पाया पुढती प्राजक्ताचे सडे, हसती युवती कटाक्ष त्यांचे भागाहुनी वाकडे. कृतज्ञतेने उत्साहाने पाहू मागे पुढे. कृतज्ञतेने उत्साहाने पाहू मागे पुढे, स्मरू आदरू आले येतील जे जे आमुच्याकडे. स्मरू आदरू आले येतील जे जे आमुच्याकडे. या सगळ्या सुखसोयींसाठी आपण खूप ग्रेटफुल असलं पाहिजे, कृतज्ञ असलं पाहिजे. मनात उद्भवणाऱ्या भक्तीच्या भावनेसाठी, या पानांसाठी, फुलांसाठी, या सुंदर अशा वातावरणात, आपल्या आजूबाजू आपल्यासोबत सण समारंभ साजरा करणाऱ्या व्यक्तींसाठी, आपल्या कुटुंबासाठी आपण खूप कृतज्ञ असलं पाहिजे, खूप ग्रेटफुल असलं पाहिजे. आणि जसं ही पानं फुलं नव्याने बहरत असतात, नवलाईचा आनंद घेत असतात, तसं माणसांनी सुद्धा त्यांच्या मनात कोणाविषयी काही खंत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर ते सोडून देऊन, माफ करून, माफी मागून नात्याची नवी सुरुवात करायला काय हरकत आहे, असं काहीसं सुचवणाऱ्या या शेवटच्या 4 ओळी होत्या. borkaranchi kavita आहे, आनंद भैरवी या त्यांच्या काव्यसंग्रहातली ही कविता आहे. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कळवा. काव्यमन ह्या उपक्रमाचाच मी आज खूप महिन्यांनंतर, खूप दिवसांनंतर एक नवीन भाग रेकॉर्ड करते. कामामुळे किंवा काही कारणास्तव दरवेळी नवीन व्हिडिओ रेकॉर्ड करायला कधी कधी जमत नाही, पण ह्या माझ्या चॅनलवरती काव्यमन आणि कथाकथन या दोन उपक्रमांचे भरपूर असे व्हिडिओज आहेत. माझी नेहमीच अशी इच्छा राहिली आहे की आपलं मराठी साहित्य खूप सुंदर आहे आणि ते लोकांनी जास्तीत जास्त वाचावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोचावं. म्हणून 2 वर्षामागे खरं तर हे 2 उपक्रम मी सुरू केले आणि आत्तापर्यंत 60-70हून जास्त व्हिडिओज ह्या चॅनलवरती आहेत. तुम्ही अजूनही हे उपक्रम ऐकले नसतील, व्हिडिओज पाहिले नसतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आधीचे व्हिडिओज पहा आणि काव्यमन आणि कथाकथनचे व्हिडिओज मी करत राहणार आहे. भले थोडा गॅप पडेल मध्ये, पण मी करत राहणार आहे आणि तुम्ही सुद्धा मला अशी साथ देत राहणार आहात, मला खात्री आहे. वाचत चला, व्हिडिओज पहा, आवडल्यास कळवा आणि काव्यमन किंवा कथाकथनाच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा.